Vishwa 24 news, हर्पल आपके साथ.
माझं सरचं स्वागत. आजचं जे सोलापूरमध्ये भारतभर जो वामन मेश्राम साहेबाच्या नेतृत्वाखाली तो चरण आंदोलन झालेलं आहे, या संदर्भामध्ये बहुजन मुक्ती पार्टी किंवा बहुजन क्रांती मोर्चाला बहुजन मुक्ती पार्टीचं काय समर्थन आहे, या विषयावर तुम्ही काय बोलू शकता?
धन्यवाद. आज भारतातील 550 जिल्ह्यामध्ये भारत मुक्ती मोर्चा आणि बहुजन क्रांती मोर्चा यांच्या वतीनं भारत मुक्ती मोर्चाचे राष्ट्रीय अध्यक्ष मान्यवर मेश्राम साहेबांच्या नेतृत्वामध्ये 550 जिल्ह्यामध्ये प्रदर्शन रॅली करण्यात आलेली आहे. तशी रॅली आपल्या सोलापूर जिल्हाधिकारी कार्यालयावरती सुद्धा करण्यात आलेली आहे. सोलापूर जिल्ह्यामध्ये भारत मुक्ती मोर्चा आणि बहुजन क्रांती मोर्चा यांच्या माध्यमातून ही रॅली मोठ्या प्रमाणामध्ये यशस्वीरित्या संपन्न झालेली आहे. या रॅलीला आम्ही बहुजन मुक्ती पार्टीच्या वतीनं जाहीरपणे समर्थन देत आहे. बहुजन मुक्ती पार्टी जाहीरपणे समर्थन याच्यासाठी देत आहे की भारतभरामध्ये RSS भाजपाच्या द्वारे भारतभरामध्ये भारतातल्या लोकांना जे संविधानाच्या आर्टिकल 19 नुसार जे स्वातंत्र्य मिळालेलं आहे, त्याच्यामध्ये भाषण स्वातंत्र्य आहे, जमाव स्वातंत्र्य आहे, अभिव्यक्ती स्वातंत्र्य आहे, या सगळ्यांवरती गंडांतर आणत आहे. अनेक ठिकाणी बहुजनांच्या लोकांना बोलण्यापासून रोखलं जात आहे, अनेक ठिकाणी जमाव एकत्र करण्यापासून रोखलं जात आहे. कोणत्याही काळामध्ये अचानक 144 कलम लागू केलं जात आहे. म्हणजे सरकार आणि RSS भारतामध्ये दोघं मिळून बहुजनांचे हक्क अधिकार संपवत आहेत. त्याच्या विरोधामध्ये माननीय मेश्राम साहेबांच्या बहुजन क्रांती मोर्चा आणि भारत मुक्ती मोर्चा या संघटनांच्या वतीनं भारतभर आज प्रदर्शन रॅल्या करण्यात आलेल्या आहेत. तर आजची प्रदर्शन रॅली असेल किंवा 6 नोव्हेंबर रोजी भारतभरामध्ये 11 लाख लोकांचं जेल भरो आंदोलन असेल, या आंदोलनासाठी आम्ही बहुजन मुक्ती पार्टीच्या वतीनं भारतभरामध्ये जाहीरपणे समर्थन देत आहे. धन्यवाद.
विश्व 24मध्ये आपलं स्वागत आहे. आजच्या ज्या रॅलीमध्ये भारताच्या 550 जिल्ह्यामध्ये ते चरणभरण आंदोलन चाललेलं आहे वामन मेश्रामच्या नेतृत्वाखाली, तर या ठिकाणी भारत मुक्ती मोर्चा किंवा बहुजन क्रांती मोर्चाला तुम्ही असंघटित राष्ट्रीय मूल निवासी असंघटित कामगार क्षेत्रात काय समर्थन म्हणून देणार आहात आणि येणाऱ्या काळामध्ये काय जेलभरो आंदोलनमध्ये तुमचं काय भूमिका राहील?
आम्ही आजच्या या कार्यक्रमामध्ये आम्ही बार्शी युनिट आहे असंघटित बांधकाम कामगार विंग, तर आम्ही बार्शी तालुक्यातून आलेलो आहे. आजच्या कार्यक्रमाला समर्थन जाहीर पाठिंबा देण्यासाठी. तर येणाऱ्या आता
नोव्हेंबर
6 नोव्हेंबर 2022मध्ये जेल भरो आंदोलन हे आम्ही मोठ्या संख्येनं करू.
किती लोक असतील अंदाजे?
आता आमच्या युनिटचे बार्शीहून तर आम्ही नाही म्हणलं तरी जास्तीत जास्त एक 50 लोक तरी आणायचा प्रयत्न करू.
बरं, ह्याच्या पुढे काय भूमिका तुमची याच्यानंतरची?
तर याच्या पुढेही नाही यांना काय ते म्हणजे आत्ताचे जे काय चालू आहे कामगारांच्या विषयी 44 का कायद्यामध्ये 4 कायद्यात रूपांतर राहिलं आहे. कामगारांची हालत बेकार आहे, सध्या हाताला काम नाही, काय नाही. आणि याच्यामध्ये ही सरकार ह्यांच्या फक्त खुर्चीसाठी जी भांडणं चालू आहे, ह्याच्यामध्ये ही कुणाकडेही यांचं लक्ष नाही आहे, यांच्या फक्त खुर्चीसाठीच चाललंय. आणि आपला कामगार जे आहे त्याला काय एवढं म्हणजे जास्त ह्याच्यातलं माहिती नसल्यामुळं तो उठतो आपलं कामाचं कुठं रोजीरोटीचं पाहतो. त्याच्यामुळे त्यांना यांच्यात लक्ष दिलं नाही आपल्या कामगारांच्या संख्येनं माझ्यामध्ये आव्हान आहे सगळ्यांना की जास्तीत जास्त संख्येने इलत्या जेल भरोला सर्वांनी पाठिंबा देण्यात यावा.
राष्ट्रीय मूलनिवासी असंघटित कामगार चे जे अध्यक्ष अप्पासाहेब देवकर यांनी Vishwa 24ला दिलेली मुलाखतमध्ये त्यांनी सांगितलेलं आहे की या ठिकाणी येणाऱ्या काळामध्ये बहुजन क्रांती मोर्चा किंवा भारत मुक्ती मोर्चा वामन मेश्राम साहेबाला समर्थन देण्यानं पूर्ण वेळ दिल्याबद्दल आपलं अभिनंदन.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.